अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथे विविध विकास कामाचा लोकार्पण आणि भूमिपूजन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते.
ಎಲ್ಲ ಸನ್ಮಾನ್ಯ ವ್ಯಾಸಪೀಠ ಮುಂದಿದ್ದವರೆಲ್ಲರೂ, ತಾಯಿಗ್ಯಾರು, ಅಕ್ಕಂಗ್ಯಾರು, ಎಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರು, ಈ ಊರಂದೆಲ್ಲ ಯುವಕರು, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹಳ ಆಯ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಲಾರ್ದೆ ಅವಾಗೇ ಭಾಷಣ ಮಾಡುವಾಗ ನಮ್ಮ ಉಮೇಶ್ ಪೂಜಾರಿ ಯಾರೇನು ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಅದೆಲ್ಲ ಉಲ್ಲೇಖ ಮಾಡಿದ್ರು. ನಮ್ಮ ಮಿತ್ರ ಕಾಶಿನಾಥ್ ಬತ್ಗುಡ್ಕಿದ್ರು ನಮ್ಮ ಉತ್ಕೃಷ್ಟ ಸೂತ್ರ ಸಂಚಾಲನ ಈ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು. ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಅದೇ ಹೋದಾಳಾಗ.
याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, युवा नेते रमेश पाटील, सुमित पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, श्रीपती खुने, सरपंच दीपाली अंबादास देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील, चेअरमन रविकांत बगले, केगावचे सरपंच श्रीशैल आहेरवाडी, बसवराज बगले, कल्लप्पा हंगरगी, माजी सरपंच राजकुमार चव्हाण, सुरेश अर्जुन, माजी उपसरपंच देवीदास कोळेकर, तालुका गटसचिव संघटनेचे माजी अध्यक्ष रमेश कोटगी, माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, युवा नेते उमेश पुजारी, स्वामी समर्थ सूतमिलचे संचालक बसवराज बाके आदींची उपस्थिती होती. दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या गावामध्ये आगमन होताच हलग्यांचा कडकडाट आणि जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करून आमदार कल्याणशेट्टी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ग्रामदैवत श्री कलमेश्वर सभामंडप तसेच वल्लीसाहेब दर्गा तसेच बीरलिंगेश्वर सभामंडप आणि गावांतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, अंगणवाडी शाळा आदींचा लोकार्पण सोहळा आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भूमिपूजन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. दरम्यान ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा यथोचित सत्कार सरपंच दीपाली अंबादास देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा यांच्यासह ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. दरम्यान विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने चेअरमन रविकांत बगले आणि संचालक मंडळाच्या वतीने आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवानंद पाटील, रमेश पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान बीरलिंगेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा घोंगडी, पिवळी पटका आणि हातात काठी देऊन धनगरी वेशभूषा घालून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी तालुक्यातील जनतेला दिलेले वचन पूर्णत्वास नेत असल्याचे एक मनस्वी आनंद असून भविष्यकाळात तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही याप्रसंगी दिली. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी आपल्या मनोगतात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या रूपाने तालुक्यात विकास कामे जोरात सुरू असून भविष्यकाळातही असेच कल्याणशेट्टी यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन याप्रसंगी बोलताना केले.
ಈ ಪ್ರಸಂಗ ಯಾಕೆ ಬರ್ತದೆ ಅಂದಾಗ ಅನಿಸ್ತದೆ, ಈ ದಿನದಾಗ ಅತಿ ಉತ್ತಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವತ್ತಾಗ್ಲತ್ತ ಇಲ್ಲಿ ಜಳಗಿದ. ಈ ದಿನದಾಗ ಅತಿ ಉತ್ತಮ ನಾಗು ಪಾಟೀಲ್ ಅತಿ ಉತ್ತಮ. ಆದ್ರೆ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ಯೋ ಏನಿಲ್ಲ ಅಂದಾಗ ಏನ್ ಮಾಡೋದು?
ಏನೇನ್ ಕೆಲಸ ಇತ್ತು ಹಿಂದಕ್ಕೆ ಏನಾಯ್ತು, ಈಗೇನ್ ಮುಂದೆ ಏನ್ ಕೆಲಸ ಆಗ್ಯಾವ, ಇದು ಕೆಲಸ ಇಟ್ಟು ನಾ ಭವಿಷ್ಯ ನಾ ಭವಿಷ್ಯ ಕೆಲಸ ಆಗ್ಯಾವ. ಯಾಕೆ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಕಳಿಸ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಇದು ಕೆಲಸ ಅನೇಕ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅನೇಕ ಏನ್ ಹೇಳೋದು, ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಬಂದು ಅದೇ ಹೇಳೋದು ಆತು. ಜಾತ್ರೆಯಾಗ ಅದೇ ಹೇಳೋದು. ಈಗ ಕಲಮಂಜಗುಡಿ ಸಭಾ ಮಂಟಪ ಎಲ್ಲ ಒಂದು ದಾನ ಕೊಟ್ಟಿದ, ಅದು ತಾಲೀಮ್ ಅದು ಒಳ್ಳೆವಾಯ್ತು. ಹೊಳ್ಳಿ ಬಿರ್ಲಿಂಗೇಶ್ವರದು, ವಲಿಸಾಬ್ ದರ್ಗಾದು ಸಭಾ ಮಂಟಪ, ಬಿರ್ಲಿಂಗೇಶ್ವರ ಬಂದ ಸಭಾ ಮಂಟಪ, ಭೀಮನಗರ.
याप्रसंगी सरपंच अंबादास देवकते यांनी गावच्या विकासासंदर्भात अनेक मुद्दे प्रास्ताविकातून मांडले. दरम्यान याप्रसंगी चेअरमन रविकांत बगले यांनीही आमदार कल्याण शेट्टी यांच्या विकास कामांबाबत सुरू असलेली घोडदौड निश्चितच तालुक्याला प्रगतीपथावर नेल्याशिवाय राहणार नसल्याचे म्हटले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काशीनाथ भदगुणकी यांनी केले तर आभार उपसरपंच नागनाथ पाटील यांनी मानले. कार्यक्रमास तडवळ भागातील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नेते मंडळी, सोसायटीचे चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अलीकडे दादांचा ज्या वेळेला सरकार आला तेव्हापासूनच आहे. दादांचा कार्यकाळ आता चार साडेचार वर्ष होत आलं. सरकार आल्यानंतर जे काही निधी येते एवढं भरपूर आम्ही पण कंटाळा. दादा तर एवढे फिरलेत, अजूनही काही उद्घाटन राहिलेत दादा. यापुढे त्याच्या ह्याच्यामध्ये करूया. आता चाळीस लाखाचं भूमिपूजन आहे, ते पण देखील आता करायचं सुरुवात आहे. निधी येऊन पडलेला आहे. आम्ही घ्यायला कमी पडा लागलो, त्यांनी द्यायला काही कमी पडिना. आणि यापुढे दादा सांगतो, या ग्रामस्थांच्या समक्ष सांगतो, जे काही निधी देणार प्रामाणिकपणेच कामाला लावणार.
आणि नंतर उमेशनी बोललेलं आहे, परंतु एवढंच सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये रस्ता झाले नव्हते. दादांच्या या साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये खूप मोठं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्या अनुषंगानं पाण्याचा प्रश्न असू द्या, देगाव जोड कालवा एक्सप्रेससाठी या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी निधी भरभरून आणलेला आहे दादाने. आम्ही परवा मंत्रालयामध्ये गेलो होतो, विधान भवनामध्ये जास्त, परंतु तालुक्याच्या कामासाठी दादांनी मंत्रालयामध्ये दिवसातून चार वेळा त्या ठिकाणी आले. म्हणजे तालुक्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी सतत धडपडणारा धडपडणारा नेता म्हणून आज दादांची ख्याती जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये झाली.